मित्रांनो नमस्कार. रोज एक नवीन विषयामध्ये मी सचिनभाऊ कदम सांगली आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, रोज एक नवीन विषयामध्ये आजचा विषय आहे भारतातली मुलं रशियाला चालली. आता भारतातली मुलं रशियाला चालली हे बोलण्याचं कारण म्हणजे मित्रांनो बघा, मी अनेक माझ्या मित्रांची मुलं वगैरे, पै पाहुण्यातली मुलं वगैरे किंवा तुमच्याही मुलात गल्लीतले किंवा अन्य कुठली नात्यातली मुलं ही रशियाला डॉक्टर बनण्यासाठी शिकायला गेलेले आहेत किंवा दरवर्षी काही मुलं चाललेले आहेत. याचं कारण काय, तर भारतामध्ये डॉक्टर बनायचं असेल तर एकेका कॉलेजला एक एक कोटीच्या वर नुसतं डोनेशनच आहे. त्यामुळं रशियामध्ये एका डॉक्टरला एक डॉक्टर बनायला पस्तीस लाख रुपये फक्त खर्च आहे. त्यामुळं सरासरी सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारखा मनुष्य जर मुलाला डॉक्टर बनवायचा असेल तर तो आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळं तो आपल्या मुलाला रशियामध्ये शिकायला पाठवतो. अशी शेकडो हजारो मुलं भारतातून जातात. मला म्हणायचं आहे की पूर्वी महात्मा ज्योतिराव फुले किंवा माता सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी आपलं जीवन व्यर्थ घालवलं. की इतकी लोक पूर्वी अशी होऊन गेली भारताला, आपण नशीब होणार. पण आता हे राजकर्ते लोक, सर्रास राजकर्ते लोकांना एवढं कसं समजत नाही की भारतातली मुलं रशियाला जाऊन डॉक्टर बनतात. अहो ते तिथं जाऊन सहा वर्ष शिकून येणार, भारतात परत येणार आणि त्यांनी घातलेला पैसा, त्यांनी केलेले करोडो रुपये खर्च, जी मुलं भारतात शिकतात ते करोडोनं खर्च करतात, हे पैसे काढणार कुठून त्यांनी? ते पैसे सर्वसामान्य आमच्या तुमच्यासारख्या जनतेकडं काढणार. मी तर म्हणतो की जनता आधी शानी व्हायला पाहिजे, त्या जनतेला अक्कल यायला पाहिजे. आणि जनता म्हणजे कोणती? जे वोटर आहेत ते, जे मतदान करतात ते. अहो साधं गणित आहे. ज्या काही आज योजना या लागल्या आणि त्या योजनेच्या पाठीमागे आपण खुळ्यासारखं चाललेलो आहे, जणू काय आपण जीवनामध्ये आता सुखीच झालो, ही जी एक मानसिकता निर्माण झाली, अरे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. अशा गोष्टीच्या मागे लागण्यापेक्षा या सरकारनं, कोणत्याही सरकारनं, मी नुसतं महाराष्ट्र सरकार बोलत नाहीये, तमाम देशातल्या सरकारने याचा जरा तरी लाज ना लज्जा स्वतःला बाळगून याचा विचार केला पाहिजे की भारतातली मुलं तिकडे शिकायला चालली, अरे या मुलांना द्या ना शिक्षण फ्री.
जर ते फुकटमध्ये शिक्षण घेतलं आणि जर ती मोठी झाले, ते जे डॉक्टर झाले, तर त्यांनी सर्वसामान्य जनतेकडं फीच्या स्वरूपात रक्कम पण कमी घेतील ना. अरे इनडायरेक्टली या तुमच्या चुकीमुळं ह्या मुलांना लाखो करोड रुपये खर्च यायला लागला, बँकांच्याकडं त्यांनी कर्ज काढायला लागले आणि वसुली मात्र आमच्यातनच करणार ना, जनतेतनं. म्हणून म्हणलं सर्वसामान्य जनतेला अक्कल पाहिजे की आपण कोणाला मतदान करतोय. मी तर स्पष्ट सांगतोय की अशा योजना जी सरकार आणल, जो पक्ष आणल, अशा पक्षाच्या मागे आपण जायला पाहिजे. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेणार नाही, मला सगळे सारखेच पक्ष, कारण माझा विषय हा कुठल्या पक्षाशी निगडीत नाहीये. पण मी फक्त समाजाला एक जागृती मिळावी या दृष्टिकोनातून दररोज मी एक व्हिडिओ जो प्रसिद्ध करतो, तर त्याचं कारण तेच आहे की समाजात छान व्हायला पाहिजे. आज तुम्ही लोक माझा व्हिडिओ पाहता, व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करता, पण स्वतः अज्ञान राहता. अरे जरा तरी करा, जरा तरी स्वतःला डोकं चालवा आणि आजपासून विचार करा की भारतातली मुलं बाहेर चाललेत ना, हे राजकर्त्यांना जरा जाब विचारा की तुम्ही शिक्षण फ्री करा, आणि जो शिक्षण फ्री करेल ना त्याच्या मागे मी तर स्वतः राहणार आहे, त्या पक्षाच्या मागे, असे माझा वाद आहे. तुम्ही काय करणार तुम्ही ठरवा. मित्रांनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मी रोजच्या प्रमाणे एक विनंती करतो की काही लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, कारण सबस्क्राईब करायचंच कसं माहित नाही, तर तुम्ही इतरांना द्या मोबाईल, त्यांना सांगा की सचिनभाऊ कदम टाका, अगर तुम्ही रोज एक नवीन विषय टाका, अगर नुसता माझा फोन नंबर जरी टाकला युट्यूबला वरती तरी सुद्धा माझा चॅनल ओपन होतो मित्रांनो. त्यामुळं तुम्ही कोणत्याही नावाचा उल्लेख करा आणि माझा व्हिडिओ ओपन करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण मी व्हॉट्सअपला टाकायचे व्हिडिओ बंद केल्यानंतर तुम्ही त्यापासून वंचित राहाल. आणि मित्रांनो, मला लाईक द्या, जर तुम्हाला कमेंट्स करायचे असेल तर कमेंट्स करा आणि माझे व्हिडिओ शेअर करता आले तर करून घ्या, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.